तुम्ही थंबनेलवरून बघू शकता की पेसा केस संदर्भात शासन कार काय निर्णय घेणार आहे, सतरा संवर्गातील भरतीचं काय होणार आहे, talathi bharti, vanrkshak भरती, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सेट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच आपल्या चॅनलवर प्राप्त होत असते. तर बघा मित्रांनो पुढे, तर मित्रांनो सुप्रीम कोर्ट याच्यावर काय निर्णय घेणार आहे काय मित्रांनो बघा, उद्याच्या अपडेटमध्ये आपल्याला माहिती पडेलच. ठीक आहे, तर पेसा संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची बा माहिती. तर मित्रांनो तुम्ही सुनावणी इथं बघू शकता, तारखेची इथं देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर ही जी पेसा केस आहे, ठीक आहे, talathi bharti, vanrkshak भरती याच्यामध्ये जी राखीव पदे होते त्यांच्यासाठी ही पेसा ही अपडेट यांच्यासाठी हा निकाल राखीव ठेवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो त्या संदर्भात आता काय निर्णय होतो काय नाही कोर्टामधून, सुप्रीम कोर्टामधून, तर मित्रांनो ज्या त्या संदर्भात जी बी काही नवीन माहिती सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर बघा, तर आता निर्णय काय होतो काय नाही, तर मित्रांनो उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया किंवा एक दोन दिवस मागे पुढे होऊ शकतं. तर मित्रांनो जशी बी माहिती येईल तशी मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो आपल्या चॅनलवर तुम्हाला सरकारी अपडेट्स जे बी असतात, नवीन माहिती, नवीन जे बी काही इन्फॉर्मेशन असते, अतिशय महत्त्वाची अचूक माहिती आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपल्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत जा, शेअर करत जा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करत जा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.